श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. नवीन वर्षातील पहिली अंगारकी संकष्टी चतुर्थी कधी आहे? मुहूर्त आणि महत्त्व. अंगारकी संकष्टी चतुर्थी 2024 कधी आहे? वैदिक दिनदर्शिकेनुसार यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवार 25 जून रोजी पहाटे 1:23 पासून सुरू होईल. ही तिथी 25 जून रोजी रात्री 11:10 वाजता संपेल. उदय तिथीच्या आधारे अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रत 25 जून रोजी पाळण्यात येणार आहे. संकष्टी चतुर्थी 2024 मुहूर्त. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पहाटे ते दुपारी 2:32 पर्यंत श्रवण नक्षत्र आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्त 4:05 AM ते 4:45 AM पर्यंत असेल आणि अभिजित मुहूर्त सकाळी 11:56 ते दुपारी 12:52 पर्यंत आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चरसामान्य मुहूर्त सकाळी 8:54 ते 10:39 पर्यंत आहे. लाभ उन्नती मुहूर्त सकाळी 10:39 ते दुपारी 12:24 पर्यंत आहे आणि अमृत सर्वोत्तम मुहूर्त दुपारी 12:24 पर्यंत आहे. संकष्टी चतुर्थी 2024 चंद्र अर्धवेळ. 25 जून रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रत करणाऱ्यांनी रात्री 10:27 नंतरच चंद्राला अर्घ्य द्यावे. अंगारकीच्या रात्री साधारण 10:30 नंतर चंद्रोदय होईल. चंद्र अर्ध्याशिवाय संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण होणार नाही, कारण चंद्रदेवाला श्री गणेशाचा आशीर्वाद मिळाला आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रताचे महत्त्व. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटाचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो, श्री गणेश त्यांचे संकट दूर करतात, त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता म्हटले जाते, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाहीत असे मानले जाते.